धुळे सुरत महामार्गावरील चौकी शिवारातील पोलीस चौकीजवळ दोन ट्रकमध्ये भीषण अपघात. कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका पुन्हा सुरू झाली असून महामार्गावर अपघाताचे सत्र केव्हा थांबणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला. धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटातील पोलीस चौकीजवळ दोन मालट्रकमध्ये अपघात झाला असून तीन जण जखमी झाले आहेत. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील पोलीस मदत केंद्राजवळ गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास धुळ्याकडून नवापूरच्या दिशेने सनमाईक घेऊन जाणारा ट्रक क्रमांक RJ 19 AE 7367 हा ट्रक महामार्गावर मार्गक्रमण करत असताना याच वेळी मका भरून येवला येथून अहमदाबादकडे जाणारा ट्रक भरधाव वेगाने मागून येणारा ट्रक क्रमांक GJ 12 BV 3857 याचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा ट्रक पुढे मार्गक्रमण असलेल्या ट्रकवर जाऊन आदळला व पुढे शेतात 40 ते 50 फूट अंतरापर्यंत जाऊन विजेच्या खांबाला धडकला आहे. तर हैदराबादहून जोधपूर येथे जाणारा हा ट्रक रस्त्याच्या खाली खड्ड्यात पलटी झाला आहे. या अपघातात शेतातील पिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच विजेचे खांबवर तार देखील तुटून नुकसान झाले आहे. या अपघातात आमिर खान रहीम पठाण वय 35 वर्ष, रमजान खान उसल खान पठाण वय 20 वर्ष, BK Khan Usman Khan Pathan वय 23 वर्ष, सर्व राहणार राजस्थान हे जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य नाणीजधाम महाराज संस्थांद्वारे मोफत सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी सर्व जखमींना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले. कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका पुनश्च सुरू झाली असून सतत अपघात घडत आहेत. सम्राट V7 news वरून मुख्य संपादक रसिक गावित, विसरवाडी.